हाय, नमस्कार स ताई दादांना. तर बघा, आत्ता आम्ही रेड गुजरात पेरूमध्ये आलो. तर आपल्या दहा गुंठ्याचा रेड गुजरात, दहाच का हो?
हा, दात दात.
त्याला आता औषध ओतायचं काम चालू आहे. तर हे औषध कुठलं या माही म्हणजे आमचं कारभारी सांगताल बरं का औषध कुठलं आहे ते. शेंटा खुडताय काय?
हां, आता कळी लागली, मी शेंटा खोडावं लागेल ना याचा. तर हाय, नमस्कार. प्रथम तर आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तो माणसाला शेतकरी दादा आज काय नवीन जुगाड, नवीन जुगाड तर काय नाही मित्रांनो, हे आपलं दहा गुंठ्याचा रेड गुजरातचा प्लॅन्ट आहे, रेड डायमंडचा आहे ना. तर विषय काय झाला मित्रांनो, थोडकं असल्यामुळे कसं झालं की ड्रिपनी जे आपण वॉटर सोल्युबल देणार आहे ते डायरेक्ट म्हणलं एक बॅलर कालवायचा, रताच एक चाक काय संघ असतं चोवीस तास,
<laughs>
त्यामुळे काय अडचण नाही. तसंच एक चाक संघ ठेवायचं कंटिन्यू तुम्ही सुद्धा. तर मग आता ही आणून द्यायचं काम करते, मी वतायचं काम करते. तर तिला मला आधी थोडंसं ओतून दाखवतो शेतकरी दादा नेमकं काय चाललंय. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये जे आहे ना, हे हे औषध काय दिसतंय काळं, ह्याच्यामध्ये मायक्रोरायझा आणि रिअल ट्रिक हे वापरलेलं आपण पांढऱ्या मुळीसाठी किंवा ती साईडची जमीन थोडी भुसभुशीत, मायक्रोरायझामुळे थोडी मुळ्यांची वाढ, पांढरी मुळी. आता विषय काय झाला, आपला सेटिंगचा पीठ चालू आहे. बरं, आता ही आपला थोडासा मोठा प्लॉट आहे की नाही, दहा गुंठ्याचा. तर ह्याला काय झालं मित्रांनो, ड्रिपमधून औषध सोडायला काही लय वाटत नाही, पण व्यायाम पण होतो शरीराचा, शरीर बी तंदुरुस्त राहतं आणि थोडंसं जॉगिंग पण होतं ह्याच्यामधनं. मग प्रत्येक झाडाचं बुड पाहायला भेटतं आपल्याला, बुवा आज ह्याला काय झालं आहे, त्या झाडाच्या बुडावरती काय सड आली का, कुठं निमेटोड वाटतोय का, बुवा झाडाला काय प्रॉब्लेम दिसतोय का. मग आपलं घ्यायचं पाणी ओतच राहायचं, हे काम आपलं शेतकरी जोडीचं कंटिन्यू. मग आता बॅलर भरला म्हणल्या म्हणलं चल म्हणलं ओतून घेऊ पाणी सपा सपा सपा. एक दिवस असं एक लिटरचं माप केलं आहे, लिटर मला बरोबर किती नऊशे एम एलचं आहे, थोडं नऊशे एम एलच्या वरती कापलेलं आहे एवढं एवढं. मग हे प्रत्येक झाडाच्या बुडात ओतून द्यायचं. बघा आपला कसा वाटतो एक रेड डायमंडचा प्लॉट छानपैकी. तर आज छोटासा एक ब्लॉग बनवा म्हणलं आपला शेतकरी दादांसाठी.
आजचा ब्लॉग बनवायचा विषय म्हणजे असं आहे की थोडंच करायचं पण चांगलं. मग आपले जे कोण शेतकरी दादा बघतात ते व्हिडिओ बाबा, त्यांना एक थोडं प्रोत्साहन भेटलं पाहिजे. ह्याला ही शेतकरी जोडी नेमकी करते तरी काय, म्हणजे थोड्या रानामध्ये कसं काय, थोड्या रानामध्ये यांचं कसं टुमटुमीत काय चाललंय, नेमकं काय करते. त्यासाठी मित्रांनो आपण काय केलंय, टुमटुमीत राहण्यासाठी टुमटुमीतच रेड गुजरात लावलाय, म्हणजे थोडाच लावलेला आहे. आणि ह्यात काय झालं मित्रांनो, थोडंसं रोपं काय ही काय ती काय होतं जुगाड थोडंसं, असं काय तसं काय चालतंय चांगलं. पण आता विषय असा झाला आहे <clears throat> की आता हा आपला फा फर्स्ट स्टेज आहे हा. <clears throat> थोडा अलीकडे जरा. आता ही फर्स्ट स्टेजचा माल आहे आपला पहिला, तुम्हाला तर दावलायच मी मित्रांनो. आणि विषय काय होतं की आता फर्स्ट सेकंड स्टेज चालू झाली बघा आता ह्याची. आपण इथं शेंटा खुडला, आता इथं दोन दोन काय निघल्या बघा, दिसतंय का? हां, तर आता ही ड्रॉपिंग होणार नाही मित्रांनो. <clears throat> त्यासाठी काय करायचं, काळजी घ्यायची. काळजी काय घ्यायची बघा, एक आवर्जून बघा. माणसामध्ये सेटिंग होत नाही, अरे सेटिंग होत नाही म्हणजे होतच नाही. पण त्यासाठी मित्रांनो थोडीशी काळजी घ्यायची, थोडा अनुभव घ्यायचा, थोडं फिरायचं. काय केलं पाहिजे बाबा, ह्या दादाचं सेटिंग का झालं असेल बरं, ह्याने काय अडा केली असेल, पण फिरायला नको म्हणतात मित्र आपलं. <clears throat> तर बघा आता विषय काय केला इथं आपण, आता इथं ही काडी या, याला कळी लागली मस्तपैकी. काय करायचं, थोडीशी कळी अजून अटॅक झाली हे तर मस्तपैकी असा शेंटा हाणायचा, बस एवढंच काम करायचं. शेंटा हाणला की काय ना काय पदार्थ पडणारच आहे आपल्या. भले म्हणतो झाडावर आता पाचशे कळी आहे आपल्या, पन्नास तर राहील ना, पन्नास लय झाली कार डायमंड आहे ती मित्रांनो, ती काय पिंक तायवान नाही हायवान व्हायला, डायमंड आहे ही. अहो पन्नास पेरू म्हणजे काय थोडा झाला का हो? आज तो दहा किलो माल झाला, दोनशे ग्रॅमने धरलं तरी पाच दोन दहा, बरोबर ना? मग दोनशे ग्रॅम दहा किलो माल म्हणजे काय थोडं पैसे वाटलं काय तुम्हाला? अहो कमी जास्ती शंभर रुपये रेट आहे आज, शंभर सव्वाशे रुपये, जाऊ द्या कमी ना जास्ती काय त्याचं. फर्स्ट स्टेजचा म्हणतोय माल मी ही फर्स्ट स्टेजचा. आता ही सेटिंग झाला, ही दुसरा टप्पा, आता ह्याच्यावर तिसरा टप्पा, असं पुढचा उन्हाळा वस्तूर चालतं. पण माणसाला काय वाटतंय आपल्याला की लय चाललं पाहिजे, लय माल निघाला पाहिजे. लय माल निघायचा कुठनं? लय माल निघायची अपेक्षा करायची नाही मित्रांनो, थोड्यामध्ये समाधान मानायचं. लय निघून नुसतं म्हणायचं ना माझा दहा लाख फॉर्म बसला, माझा बारा लाख बसला, माझा आठ लाख बसला. नुसतं म्हणायला की माझा दहा लाख फॉर्म बसला, आवरेज किती आयला, आवरेज काय येऊन निघलं नाही, फॉर्म तर लय बसला. मग त्या फॉर्मला आणि त्या लेबरलाच माहिती खर्च होतोय बघा. त्यासाठी आम्ही डोकं लावलं हे डायमंडसाठी थोडंसं बाग सिलेक्टेड केली डायमंडची, आणि छानपैकी आपलं असंच वातावरण काय म्हणतात की एक फाईट वातावरण तयार असं करून टाकलं शेतकरी जोडीनं. आणि त्या तिकडं सुद्धा आपल्याला एक डायमंडचा एक प्लॉट छोटासा तयार केला. थोडा वरती मोबाईल जर मध्ये दिसत तो का त्या तिकडं हां, तर आता मित्रांनो आमचं औषध वतायचं काम चालू आहे. एक छोटासा ब्लॉग बनवा म्हणलं आपल्या शेतकरी दादांसाठी म्हणलं. आणि शेतकरी दादांनी एक सांगणं आहे आमच्या आमची शेतकरी जोडी हा यूट्यूब चॅनल आपला नवीनच आहे. कोण नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता कसं होतं मित्रांनो की थोडंसं असलं व्हिडिओ म्हणलं की थोडं आवडत नाहीत लोकांना, आहे का नाही? आता रोजचा धांगरजी का तो कुठला आणायचा आणि आपल्याला ती जमतच नाही जास्त उन्हाची चपक.
उन्हाची चपक बसते हो.
आणि दोन तीन दिवस झाले मित्रांनो वा ऊन बी लय फ्रेश पडायला लागले बघा. आता हे डायमंडच्या बागात आलं ना, अहो तुम्ही जाता चला कुठे फिरायला, पण आम्हाला हिथं आलं म्हणजे असं वाटतं की आम्ही महाबळेश्वरला गेलो काय, आम्ही इकडे गेलो काय, आम्ही तिकडे गेलोय काय. अहो इतकं भारी वाटतं रानात काम करायला. मग काय चाललंय,
चाललंय की औषध होतं.
काय कमी जास्त?
नाही, काय कमी जास्त नाही. आता सध्या तर ऊन चपाकतंय तोंडावर.
सगळं चांगलं आहे. आता उंचा पडणार तुमचा त्या चष्माया, त्यामुळे काचा चमकणारच. हे आमचं पिल्लू बघा मित्रांनो, तीन नंबरचं. हे आमची सानोड्या. थांब थांब नाव सांगतो एक मिनिट थांब, बघ तिकडे बघ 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 की हो काय आमचं पिल्लू तीन नंबरचं.
तिला नाही येत बोलाय, मुकी सानू माझी.
मुली आमच्या कसं काय बघा, नात करत ना सानूच आमच्या लय हुशार आहे. हा मित्रांनो नशीब म्हणतोय परमेश्वराचा आभार मानतोय की आम्हाला मुली दिल्या, सोन्यासारख्या छान छान अशा मुली दिल्या मित्रांनो. खूप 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 मायाळू आहे त्या. आणि मित्रांनो खरंच मुलींसारखी माया खरंच कोण लावू शकत नाही मित्र म्हणतो. हां मग ते म्हणतात ना मुलापेक्षा मुलगी बरी प्रकाश देते दोन्ही घरी, खतरनाक काम आहे खरं आहे ते. तर बघा अशा पद्धतीने मित्रांनो आपलं आता चालू आहे औषध वतायचं. घेतो आता औषध ओतून पडदिशी जातो. आता चार साडेचार किती वाजल्या, पाच वाजल्या बापरे. आता मित्रांनो घरी जावं लागेल आम्हाला, हिला परत स्वयंपाकाचा तापही घरी गेलं की त्याच्यामुळं परत काम वाढणारच आहे. इथलं काम करून परत घरचं काम ह्याला करावं लागतं. त्यामुळे मित्रांनो आम्ही इथंच रजा घेतो तुमची. आपल्या ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं आमचा ब्लॉग बघितल्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा गाड्या. आणि हो हो सांगायची आनंदाची बातमी म्हणजे मित्रांनो आपलं वन के सबस्क्रायबर लवकरच पूर्ण होणार बरं का. हा आता बघा धडाकाच आहे. आज किती नऊशे एक पस्तीस झालं या. मला तर वाटते आज रात्रीचं होतं रे काय कोण असतो. लय दना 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 शेतकरी मित्रांनी मनावर घेतलेलं दिसतंय शेतकरी जोडीचा आपला व्हिडिओ. चालतंय असू रे मग, बाय मग.